या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पत्रामध्ये वापरली जाणारी, पत्रलेखन करताना वापरली जाणारी संक्षिप्त रूपे हे सांगणार आहे किंवा दाखवणार आहे, लिहिणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जे पत्रामध्ये आपण लिहितात त्याला काय म्हणतात संक्षिप्त रूप? ती तीर्थरूप, ती तीर्थरूप. त्यानंतर ती स्व, ती स्वलाचा अर्थ आहे तीर्थ स्वरूप. हे शब्द आहेत पत्रामध्ये वापरले जाणारे संक्षिप्त रूपे आहेत. सौला सौभाग्यवती असे म्हणतात. त्यानंतर ची, चीला चिरंजीव असेही म्हणतात. 5 स न सप्रेम नमस्कार, संक्षिप्त रूप आहे सणचं सप्रेम नमस्कार. 6 सण विवी, सण विवी याचं संक्षिप्त रूप सप्रेम नमस्कार विनंती विशेष असं सणविवीचं संक्षिप्त रूप आहे. साणचं संक्षिप्त रूप पाहूया. साष्टांग नमस्कार, साणचं संक्षिप्त रूप आहे साष्टांग नमस्कार. 8 आहे अ आ अनेक आशीर्वाद, अनेक आशीर्वाद. 9 नंबर पुढे आहे श्री, श्रीचं श्रीयुत असेही म्हणतात. श्रीमचं संक्षिप्त रूप आहे श्रीमती. 11 गंभा, गंगा भागीरथी, गंबाला गंगा भागीरथी. पुढे 12 स प्र सप्रेम प्रणाम. रारा राजमान्य राजश्री, रारा राजमान्य राजश्री. पुढे आहे ताक, ताजा कलम असेही म्हणतात, ताजा कलम. मुपो मुक्काम पोस्ट. पत्रलेखनात वापरण्याची संक्षिप्त रूपे त्याचे अर्थ पाहूया. ता म्हणजे तालुका, जी म्हणजे जिल्हा. रा राहणार. V V विनंती विशेष.